वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा बॅनर कणकवलीत लागलेला आहे. बॅनरवर उदय सामंत आणि किरण सामंत यांचा फोटो आहे. त्यामुळे कणकवली शिवसेना शाखेबाहेर लागलेला हा बॅनर नेमका कुणाला इशारा देतोय या संदर्भात आता उलटसुलट चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर भाजप आणि शिवसेना शिंदे गटात कुरबुर सुरूच झालेली होती. सामंत बंधूंवर आरोपही झालेले होते. आता त्यातूनच हा बॅनर लावत राणेंना इशारा देण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी चर्चा जिल्ह्यात आहे. तर वक्त आने दो, हिसाब भी लेंगे और जवाब भी देंगे असं म्हणत एक बॅनर लावण्यात आलेला आहे. कणकवलीतला हाच तो बॅनर आहे. यावर शिवसेनेचं धनुष्यबाण आहे आणि त्यावर मंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत जे रत्नागिरी Sindhudurg मधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यांचा फोटो आहे. मात्र हा इशारा कुणाचा आहे याची चर्चा आता सुरू झाली आहे.
वक्त आने दो, जबाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा बॅनर सध्या Sindhudurg जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरतोय आणि हा बॅनर लागलाय Sindhudurg जिल्ह्यातील शिवसेना जे शाखा आहे, शिवसेने शाखा आहे, त्या शाखेच्या अगदी समोर हा जो आहे तो बॅनर लागलेला आहे. उदय सामंत आणि किरण सामंत यांची प्रतिमा असलेला हा बॅनर सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेतोय. या ठिकाणी जर आपण बघितलं तर याच्यावरती वक्त आने दो, जबाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा मजकूर जो आहे तो टिपलेला आहे. त्याचबरोबर उदयजी सामंत आणि किरणजी सामंत यांच्या भावी राजकीय वाटचालीस लक्ष लक्ष शुभेच्छा असं देखील या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आणि नेमका हा जो बॅनर लागलेला आहे तो नेमका कोणाला इशारा आहे याबाबत देखील उलटसुलट चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर Sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये जे आहे ते शीतयुद्ध सुरू होतं आणि ते जे युद्ध आहे ते आता बॅनरबाजीपर्यंत येऊन पोचलेलं आहे. एकूणच एका बाजूनं माजी खासदार डॉक्टर निलेश राणे यांनी देखील उदय सामंत यांनी या निवडणुकीत काम केलं नसल्याचा आरोप केला होता, तर त्याबाबत उदय सामंत यांनी देखील स्पष्टोक्ती दिली होती. मात्र आता जो बॅनर आहे तो नेमका कोणाला इशारा आहे याबाबत Sindhudurg जिल्ह्यामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहे. Umesh Parab, Zee Media, Sindhudurg.
Zee 24 Taas.